Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज आहे फ्रायडे. योगा क्लास माझा जस्ट संपला आणि मला जरा बनाना, कोथिंबीर, टमॅटो घ्यायचं होतं, म्हणून मग क्लासनंतर मी विजेतामध्ये गेली होती. तसं प्रतीकला मी रात्रीच विचारलं की तू सकाळी काय खाणार आहे, पनीरची भाजी की पनीर पराठे? म्हटलं पनीरची भाजी बनवावी लागली तर टमॅटो लागतील, तर तो बोलला पनीर पराठे, पण तरी म्हटलं घेऊन येऊ, कारण कशातही टमॅटो घातलं कुठल्याही भाजीत की चव छान लागते. हां, प्रशांतजींना आपल्या नाही आवडत कशातच टमाटा ॲड केलेला, पण आम्हाला सगळ्यांना आवडतो म्हणून मी घेऊन आली. आज क्लास जरा लवकर संपवला आणि फ्रायडेला खूप कमी लेडीज येतात, असं का करता काय माहिती. मला तर असं वाटतं सॅटरडेलाही ठेवायला पाहिजे क्लास, की रोज मी घरातला कुठला ना कुठला पार्ट क्लीन क्ले क्लीन करावा क्लीन करावा म्हणजे आपलं घर स्वच्छ राहतं. रोज पंधरा मिनटं घराच्या क्लिनिंगला द्यायचे, म्हणजे आपलं घर ऑलवेज क्लीन राहतं. तर चला निघते मी आता.
हे बघा गाईज, माझ्यासाठी मम्मी माझे फेवरेट पनीर पराठे बनवत आहे. घर आने का ये फायदा तो है की जे जे तुम्हाला आवडतं ते न विचारता बनून जातं.
गाईज, सरप्रायझिंगली फर्स्ट टाईम असं घडतंय की मी गाईंना पोळ्या घेऊन चालले आणि आपले प्रशांतजी डुगूजी मस्त डुगू डुगू माझ्याबरोबर चालताय. <coughs> बाय the way, प्रतीकने प्रशांतजींना बघितल्यावर तो बोलला की मम्मा, पप्पांच्या चेहऱ्यावर किती ग्लो आलाय म्हणे. तर बघा, हेल्दी लाईफस्टाईल, वेट मेंटेन झालं की असं असतं, माणसाला चमकण्यासाठी प्रोडक्टची गरज नाही लागत. काय म्हणता प्रशांतजी? से हाय, हॅलो,
हाय, थकलोय आज खूप.
हाय.
काम कामातून आल्यावर आहे ना खूप थकलेला असतो.
<laughs>
आत्ता म्हणजे काय झालं, लिफ्टचा दरवाजा उघडला आणि ही समोर उभी झाली म्हणून म्हणून हिच्याबरोबर खाली आलो, नाहीतर असं घरात गेल्यावर असं डायरेक्ट बेडवर पडाय पडायची परिस्थिती.
हां, आमची लिफ्टमध्ये भेट झाली ॲक्च्युली. मी तर यांच ताट वगैरे करून येते मी, म्हणजे ताट, चमचा, वाटी, पाणी सगळं, कारण की हे एवढे भुकेले झालेले असतात, त्याच्यामुळे मग ताट ठेवून आली होती मी. भेटले मला लकीली. गाईंना मी रोजच पोळी खाऊ घालते, पण आज प्रशांतजी होते तर त्यांनी शूट घेतलं. आणि मागे मला एक दोन ताईंनी विचारलं होतं की तुम्ही गाईला गुळपोळी का खाऊ घालता, तर आधी नव्हते घालत, पण जेव्हापासून माझ्या भावाची दुर्घटना घडली त्यावेळेस काही बायकांनी सांगितलं की आपण अन्नदान केलं की त्या व्यक्तीला जेवण मिळतं. आता शरीराचे तर आपल्यासमोर अंत्यविधी केला जातो, परंतु माणसाच्या भावना असता, माणसाला वाटतं म्हणून आपण ह्या गोष्टी करत असतो. तर तेव्हापासून मी हा नेम करून घेतला आहे की मी रोज चार गरमागरम पोळ्या बनवते, त्यांना थोडंसं तूप लावते, थोडंसं लावते अगदी बोटभर, आणि गुळाचा खडा ठेवते पोळ्यांमध्ये, आणि चारही गायांना रोज चार पोळ्या मी खाऊ घालते.
तर ही छोटी वासरी आहे, ही कशी छोटी असल्यामुळे मग मी पूर्ण पोळी नाही देत, तर तुकडे करून करून तिला खाऊ घालते. आणि आता मला स्वतःला हे करण्यामध्ये खूप समाधान मिळतं, खूप छान वाटतं मला जेव्हा मी गायींना पोळी खाऊ घालून येते आणि त्या माझी वाट बघत असतात. त्यांनाही सवय झाली की हां, ही रोज आपल्यासाठी पोळी आणते बुवा. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला माता म्हटलं जातं आणि आपण गाईला गाईची पूजा करतो. गाई म्हणजे आपल्यासाठी देवच आहे. तर ही एक गोष्ट करून माझ्या स्वतःच्या मनालाही समाधान मिळतं. पण मी सुरुवात कशी केली गायींना पोळ्या खाऊ घालायची ते मी तुम्हाला सांगितलं. मी जवळजवळ वीस सप्टेंबरपासून हे गायींना पोळ्या घालायला सुरुवात केलेली आहे आणि ठरवलं आहे जोपर्यंत ह्या सोसायटीमध्ये मी राहील, जिथे मला इझिली खाली गाया आहेत बुवा, त्यांना मी रोज अशा गरमागरम फ्रेश पोळ्या करून खाऊ घालेल. गायींना पोळी खाऊ घातल्यानंतर आम्ही मंदिरात दर्शन घेतलं.
Good morning all. शनिवार आहे, लवकर जायला पाहिजे होतं पण थोडा उशीर झाला आहे, तर मी निघालेलो आहे.
लवकर जायला पाहिजे होतं पण थोडा उशीर झालाय.
उशीर झाला आहे.
आज मी खूप लवकर उठलो गाईज, नऊ वाजता. <laughs>
हां, आणि याच्या उशिरा उठण्यावरून प्रशांतजी मला खूप रागवत आहे.
नाही, मी त्यामुळे नाही उठलो, मी आपलो आपोआप.
लहानपणी मी नाही, तू आपोआप उठला.
नाही, खूप हा हा सकाळी उठल्याबद्दल याचे खूप धन्यवाद.
हा उशिरा उठतो त्याच्यामुळे प्रशांतजी मला रागवता. आता लहानपणी मी लावलं होतं वळण, ते बाहेर एकटे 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 बाहेर राहायला लागल्यामुळे ते थोडे बिघडून गेले.
अरे मैं उठ के क्या करूं?
बाहेर बरीच थंडी आहे, त्यामुळे आज मी रोजपेक्षा खूप लवकर खाणं पिणं सुरू करते माझं आणि सुरुवात करते चहाने. छान असं आलं किसून टाकलेलं आहे आणि खूप उकळून त्याला छान असं गाढा करून मग चहा प्यायला आवडतो मला. आणि काल परवाच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केली होती ही गोष्ट की आपण रोज ठरवलं ना की मला पंधरा मिनटं माझ्या घराच्या क्लिनिंगला द्यायचे, तर आपलं घर कायम स्वच्छ राहतं. घरातले कुठली ना कुठला रूम आपण रोज स्वच्छ करायचा, तर मला स्वच्छता करायला खूप आवडते आणि मी पंधरा मिनटं डस्टिंगला देतेच. एका ताईंने विचारलं माझ्याकडे हाऊस हेल्पर आहे का, तर हो, मला स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे सध्या माझ्याकडे झाडू फरची करायला आहे मुलगी माधुरी नावाची. आणि हो, मी किचनचा जो व्हिडिओ केला होता खूप सगळ्या मैत्रिणींना आवडला, खूप छान छान कमेंट तुम्ही केले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि बरण्याच्या बरण्या ज्या आहेत त्या काचेच्या नाही आहेत, त्या फायबरच्या आहेत आणि त्या बरण्या मी दोन वर्षापूर्वीच्या दिवाळीला मीशोवरून घेतल्या होत्या. बऱ्याच स्वस्त आहे, पन्नास पंचावन्न रुपयाला एक बरणी पडली असेल मला. आणि एका त्यांनी विचारलं तुरटीच्या पावडरचं काय करणार, तर तुरटीची पावडर, तांदळाची पावडर आणि रोज वॉटर मिक्स करून चेहऱ्याला पॅक लावायचा, म्हणजे चेहऱ्यावरचे डाग चालले जातात, आपली चेहऱ्याची स्किन टाईट होते.
हो, काही ताईंचं म्हणणं वय लपत नाही, वय लपायला पाहिजे असं कोणी सांगितलं, परंतु आपण प्रयत्न करायला हरकत नाही, नाही का? तर तुरटीचा वापर चेहऱ्याला करण्यासाठी मी तुरटीची पावडर केली आहे. ही बघा, आता हाऊस हेल्पर पण आलेली आहे. मी सगळे फॅन वगैरे पुसून घेतले, बाजूच्या तिन्ही बेडरूमचे देखील फॅन पुसले आणि प्लस हा जो फर्निचरच्या वरती जो टॉप आहे तो देखील पुसला. तर वरच्यावर वरच्यावर आपण अशी साफसफाई करत राहिलं ना, आपलं घर घाण राहत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप फ्रेश वाटतं. आणि एनी टाईम कुठला सण असो, अचानक पाहुणे येवो, काही प्रोग्राम अचानक ठरला तरी पण आपल्याला काहीच टेन्शन येत नाही जेव्हा आपलं घर स्वच्छ असतं. तर मला रोज स्वच्छता करायला आवडते आणि मी पंधरा मिनटं तरी स्वच्छता करते. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. गुड मॉर्निंग नाही, good afternoon. Twelve forty five झाले ॲक्च्युली. तर तुम्ही बघू शकता मी अशी थोडीशी तयार झालेली आहे आणि थंडी आहे तर हवासुद्धा जी आहे ती थोडी थंडच आहे. थंडीमध्ये ऑफकोर्स थंडच हवा राहील, त्यामुळे मी असं फुल माझं जे टॉप आहे ब्लॅक ते वेअर केलेलं आहे. मी आणि प्रतीक आता बाहेर जाणार आहोत, त्याचे काही कामं आहे, परंतु तो बोलला मम्मा तू घरात राहून काय करशील, चल माझ्याबरोबर, म्हणून मी पण त्याच्याबरोबर जाते. लंच वगैरे मी बनवलं नाही आहे, म्हटलं बाहेर काहीतरी खाऊन घेऊ, इडली सांबर वगैरे मला आवडतं साऊथचं इडली सांबर, त्यामुळे. आणि हे बघा प्रतीक
हाय गाईस.
प्रतीक लॅपटॉपवर काम करतोय, माझंच काम करतोय. तर मी तयार होऊन बसले, त्याला सांगते चल चल, तो पाच मिनटं पाच मिनटं असं गेल्या पंधरा मिनटापासून म्हणतोय. तर एक पाच एक मिनटामध्ये आम्ही निघू घरामधून. गाईज, जनरली आपण काय ऐकतो की बायकांना टाईम लागतो, बायकांना टाईम लागतो, पण या माझ्या मुलाचा आवरतच नाही. एवढा टाइमपास एवढा टाइमपास की विचारू नका.
मेकअप नाही करत आहे.
काय करतोय मग? आणि एक ताई बोलल्या प्रतीकाला तर तुम्ही खूप खुश दिसताय, अशाच खुश राहा. तर thank you so much. प्रतीकसाठी पण तुम्ही छान छान कमेंट करता की प्रतीक बारीक झाला, प्रतीक छान दिसतो. आणि कुठल्याही आईला आपले घ मुलं जेव्हा घराबाहेर राहता कशाच्याही निमित्ताने, शिक्षणाच्या काही, पण ते जेव्हा घरी येतात तेव्हा आईला खूप आनंद होतो, हो की नाही? बरोबर सांगते ना मी?
हाय गाईस, आम्ही चाललोय सिकंदराबाद because गाडीचं ब्लूटूथ नाही होते म्हणून आम्ही रेडिओ ऐकतोय, साऊथ इंडियन गाणे, तेलुगू सॉंग्स, मेलोडियस, बट काही कळत तर नाही आम्हाला.
मग ते ऑफ केलं का बोलायच्या आधी? कॉपीराईट येतं ना सर.
काय येते, आवाजच येत नाही तर कॉपीराईट काय येणार?
दोन वाजून गेलेले आहे आणि मला भूक लागलेली आहे कारण जेवणाचा टाइम झाला. या मुलाला मी म्हंटल तिथून आमच्या सोसायटीच्या थोडं बाहेर आलं की राघवेंद्रमध्ये छान मिळतं साऊथ इंडियन फूड, जे की मला आवडतं. तिथलं इडली सांबर, उत्तप्पा, उपमा सगळंच आवडतं मला तिथलं. हा बोलला आपण सिटीत जातोय तर सिटीत काहीतरी खाऊ ना, फेमस हैदराबादचं काहीतरी खाऊ. म्हणजे आता जेवणाची वेळ झालीये की आता कोणाला भूक लागलीये ते नाही मॅटर करत, तर काहीतरी स्पेशल खाऊ, हैदराबादचं स्पेशल, म्हणून आम्ही चाललोय आता कामानिमित्त सिकंदराबाद, जसं तो म्हटला तसं. आणि बघू आता आम्ही कुठे थांबू, कुठे काय खाऊ, ते तर मी तुमच्याशी शेअर करेलच. आणि एक गोष्ट इतकी खटकती मला ह्या मुलाची, पण मी काही करू शकत नाही. ओ आर आर रोड आहे जो की एक्सप्रेस हायवे आहे आणि हा मुलगा कंटिन्यू मोबाईलमध्ये बघतो गाणे लावायला.
गाणे लावायला नाही, काम करतोय मी.
काम करतोय, काम गाडी चालवता चालवता काम करतोय, जे की खूप चुकीचं आहे. गाडी एक गाडी चालवायला पाहिजे, बाकी कामं नंतर करायला पाहिजे. पण आता कोण सांगेल याला? आईचं तर ऐकत नाही काही.
पण मी एटीच्या स्पीडनी गाडी चालवतोय, ज्या रोडवर मी वन एटीनी गाडी चालवत असतो.
नाही, एटीच्या एटीच्या स्पीडने चालवा सर, वन एटीने नका चालवू.
एटी हंड्रेड नाही चाल. काम का ती व्हिडिओ घेते.
उद्या तुम्ही काय डिसाईड केलंय? आम्ही कितीला घर सोडलो होतं, माझ्या तर टायमिंग नाही लक्षात राहिला, परंतु गराजवर काही कामं होते, ते कामं करत करत आता सव्वा चार वाजले आणि मी आणि प्रतीक आम्ही दोघांनी लंच केलेलं नाहीये. प्रतीक आणि प्रशांतजी दोघंही ऑलमोस्ट सारखेच आहे. मला जर भूक लागली ना, म्हणजे क्लीन बघते मी, नीट क्लीन पाहिजे, पण मी वडापाव खाऊन घेईल किंवा मग काहीही जे मिळेल ते.
माझ्याकडे एक्सप्लेनेशन आहे.
माझं कंप्लीट झाल्यावर तुझ्याकडे करणारच आहे मी कॅमेरा. याच्या डोक्यामध्ये हा घेऊन चाललाय बहुतेक, हैदराबादचं कसं बिर्याणी फेमस आहे, तर याने घरूनच डिसाईड केलं असेल की आपण मम्मी आणि आपण बाहेर बिर्याणी खाऊ. अरे पण इथे पोटामध्ये उंदरांनी थैमान घातलंय आणि तुम्ही बिर्याणीचा स्पॉट तुम्हाला जिथे खायची तिथे गेल्याशिवाय तुम्ही खाणार नाही. पण माणसाने काय मरायचं का भुके पायी? बोला आता, बोला.
मी हैदराबाद काय रोज रोज नाही येत. मला हैदराबाद आल्यावर हैदराबादची स्पेशालिटी खायची असते. बिर्याणी मी कालच खाल्ली होती, जी चांगली होती बट not the best. आणि बावर्चीची बिर्याणी मला खूप टाइमपासनं खायची होती, बट मी आज डिसाईड केलं की आपण बिर्याणी कालच खाल्ली, काहीतरी दुसरं खाऊ. बट ज्या एरियामध्ये होतो आणि आम्ही एवढ्या ट्रॅफिकमध्ये होतो की मला दुसरं काही सर्च करायचं चान्स नाही भेटला, कारण की मम्मी तर सर्च करत नाही, ती तिच्या व्हिडिओ एडिटिंगमध्येच बिझी होती. म्हणून मग मी इरिटेट झालो आणि मग मी फायनली बोललो की बावर्ची जायचं होतं ना, आता बावर्चीचीच बिर्याणी खाईल मी.
द वे कालचं मी एवढं काही शूट घेतलं नाही, कारण मी काल किचनचा व्हिडिओ शूट केला. परंतु काल प्रतीकला हैदराबादची बिर्याणी फेमस असल्यामुळे त्याला इथं डिफरंट डिफरंट टाईपच्या बिर्याणी मिळतात. काल त्याला जाफरानी बिर्याणी खायची होती, तर काल
आज पण मला नाही डिफरंट टाईपच्या भेटतात, पण मला जाफरानी खूप आवडते, जी बाहेर नाही मिळत.
याला जाफर याला जाफरानी खूप आवडते, तर काल मटन मटनची जाफरानी बिर्याणी आणली होती.
जी की मला तर काय विशेष नाही आवडली, एवढी काही टेस्टी नव्हती.
आज पण मटन.
आणि मला असंच वाटतं की मी जी बिर्याणी बनवते ती खूप जास्त स्पायसी आणि टेस्टी असते.
ऑफकोर्स, येस.
म्हणजे इव्हन मी आत्ता बोलते तरी माझ्या तोंडाला पाणी येतंय. तशा या ज्या बाहेर असताना तर एवढं स्पायसी नसतात, फक्त ते तांदळाला थोडासा येलो कलर असतो आणि पीस तर अक्षरशः म्हणजे दोन तीन मोजून असले तर असतात. तर मला तर नाही काही बाहेरची बिर्याणी खाण्यात इंटरेस्ट, पण याला खाण्यात इंटरेस्ट आहे. तर आम्ही आता चाललोय. बहुतेक किती वेळ लागणार आहे अजून तिथे पोचायला?
दोन मिनिटं.
हां, दोन मिनिटात पोहोचतोय. मग ऑर्डर देऊन ऑर्डर येईपर्यंत म्हणजे पाचला वगैरे आम्ही लंच करणार आहे असं समजून चला.
This is the original Bawarchi restaurant, guys. We have no branches असं यांनी लिहिलं आहे त्या वॉलवर. त्यांचे सर्टिफिकेट्स आणि रेकग्निशन्स पण तुम्ही बघू शकता. It is really famous. Let's see what is it about.
Since nineteen ninety four Bawarchi. Oh my God, यांना बरेच सर्टिफिकेट मिळालेले आहेत, अवॉर्ड्स मिळालेले आहेत, ते सगळे त्यांनी इथे लावलेले आहे. आणि क्राऊड तुम्ही बघू शकता, बरंच क्राऊड आहे इथे. बापरे,
Guys, veg veg हम लोग नहीं खाएंगे आज, कबाब and biryani. So we will have mutton biryani and non veg kebab किधर है?
चिकन कबाब ना,
मटन.
बरंच क्राऊड आहे कारण की हे ठिकाण खूप फेमस आहे. तर चला, आज प्रतीक आता मन बनवून आलाय, बिर्याणी खायची आहे त्याला.
आज मी थम्सअप पण पिणार इथं काचेच्या बॉटलमध्ये भेट.
काचेच्या बॉटलमध्ये भेटतं असं मी तुला हेल्दी लाईफस्टाईल ठेवायला सांगते.
बिर्याणी सोबत थम्सअप खूप छान लागतं आणि काचेच्या बॉटलमधलं थम्सअप खूपच छान. बहुत ऑर्डर देणे
बघायला किती खुशी होते थम्सअप पिणार ह्या गोष्टीचा आनंद वाटतोय त्याला.
ते पिता ना Thums Up.
आणि इथे आमची बिर्याणी आलेली आहे. बघू आता खाल्ल्यानंतर कळेल. एवढी गर्दी, एवढी फेमस, एवढं नाव आहे यांचं, खाल्ल्यानंतर कळणार आहे ती कशी आहे. खाते मी आणि मग सांगते कशी आहे काय.
Moment of truth. Wait,
हम्म, छान आहे.
रात्रीपेक्षा खूप बेटर आहे and really good. Chicken is also soft.
आणि इथे आहे garlic kebab.
This is chicken garlic kebab, basically chicken garlic tikka आहे.
ठीक आहे, बट बिर्याणी काय, प्रत्येक बिर्याणी वेगळी वेगळी असते. मम्मीला एकदम बेस्ट नाही वाटणार की because her taste is spicy.
हम्म
पण ही स्पायसी नसते, this is more tasteful.
कबाब चांगलं आहे. याला मी ॲज अ मदर सांगते, बाळा हेल्दी खा, हेल्दी खा.
सोळा किलो वजन कमी केल्यानंतर मी थम्सअप पितो.
आणि कालच मी सांगितलं की माझा मुलगा क्लीन, नीट, हेल्दी फूड खातो. बघा याची हेल्दी ड्रिंक बघा, हे थम्सअप. मी घेतलेलं आहे फ्रूट कस्टर्ड, कारण तुम्हाला मी नेहमीच सांगते, मी बाहेर असताना मी डाएट फॉलो नाही करत.
आता बिल बावर्चीला आलोय पप्पा. Best biryani. This is looking very tasty यार.
छान आहे, टेस्टी आहे. डेझर्ट खाऊन प्रतीक किती खुश होतोय बघून घ्या. आता खूप फुल झालेला आहे. मी तरी डिनर करणार नाहीये. आम्ही उरलेली बिर्याणी आणि कबाब पार्सल करून घेतोय, म्हणजे मला प्रतीकसाठी पण काही बनवावं लागणार नाही. प्रशांतजींसाठी बिचाऱ्यांसाठी गोबी फ्लावर ॲज ऑलवेज बनवून देईल मी. कसं वाटलं मग प्रतीक बिर्याणी वगैरे खाऊन?
एकदम मस्त. खूप जास्त खाल्लं बट मी, बट छान वाटलं.
हा, प्रतीक म्हणतोय खूप जास्त खाल्लं मी असं. आणि हैदराबादला, हैदराबादची ट्रिप हे झाली बुवा तुझी, काय म्हणता?
ऑफकोर्स.
हैदराबाद आहे.
काल मी पप्पांसोबत बाहेर होतो आणि मी शाह हाऊस म्हणून इथे एक बिर्याणी स्पॉट आहे, त्यांचे खूप ब्रांचेस आहेत हैदराबादमध्ये. मी तसं बोर्ड बघितलं आणि पप्पांना म्हटलं, अरे मी हैदराबाद आलो आणि मी बिर्याणी का नाही खाल्ली अजून? म्हणून काल बिर्याणी घेतली, बट आज पण बिर्याणी.
कालही बिर्याणी खाली आणि आज पण बिर्याणी खाली आणि डिनरलाही बिर्याणीच खाणार आहे उरलेली आणि कबाब खाणार आहे.
यस.
याला रोज नॉनव्हेज दिलं तरी याला हॅपी आहे.
नाही नाही मी आता सोमवार पाळायला लागलो गाईस, आधी नव्हतं पाळत.
हा हा रविवारचं उरलेलं सोमवारी खायचे हे लोक, पण आता लागले पाळायला.
आता मुंबई गेल्यापासून ट्युजडे पासून रोज नॉनव्हेज.
प्रतीकला जर कसला शौक असेल ना तर त्याला खाण्याचा शौक आहे. तो खूप फूडी आहे. त्याला नॉनव्हेज खूप आवडतं आणि व्हेजही आवडतं, असा प्रश्न नाही आहे. नॉन नॉनव्हेज व्हेज दोन्ही आवडतं. तर मग छान असं आम्ही बिर्याणी खाल्ल्यानंतर घराच्या दिशेने निघालो. तर हे जे आहे हे काय आहे हे मला तरी माहीत नाही, परंतु खूप छान लाईटिंग होती आणि ते खूप छान दिसत होतं, म्हणून मी त्याचं शूट घेतलं. तुम्ही बघू शकता, खूपच सुंदर दिसत होतं.
प्रतीकने मला विचारलं, पण म्हटलं मला नाही माहीत.
गाईज, घरी येत येत आम्हाला पावणे सात वाजलेले आहे आता जवळजवळ. बिचारे प्रशांतजी अजूनही आलेले नाही आहे, नाही तर त्यांचा आम्हाला फोन आला असता. बघते आता वरती जाऊन त्यांच्याकडे तशी घराची की आहे. घरी आल्यानंतर प्रशांतजींसाठी कोबीची भाजी बनवली आणि ताक, तडक्यावालं ताक त्यांना मोठा ग्लास भरून, आणि मग गाईसाठी पोळ्या बनवल्या. आता मी नॉनव्हेज खाल्लंय, परंतु मग मी तिथे गेटजवळ एखाद्या ताईंकडे देऊन देईल की एवढ्या पोळ्या गाईंना खाऊ घाला. मी विचार केला, एक तर आपण नॉनव्हेज खातो ही चुकीची गोष्ट करतो आणि त्याचबरोबर गाईंना पोळ्या द्यायचा नियम पण आपण का तोडायचा ना. तर म्हटलं एखाद्या ताईंकडे देऊन देऊ की एवढ्या पोळ्या गाईंना खाऊ घालावं म्हणून पोळ्याही घेतल्या आणि पोळ्या देईल आणि एक राऊंड पण मारून घेईल पंधरा मिनिटाचा. थंडी आहे म्हणून असं जीन्सचं जॅकेट घालून घेतलं मी वरून.
प्रशांतजींसाठी पण आम्ही चिकन कबाब आणले होते पार्सल करून, पण मी खाली यायच्या आधी त्यांना वाढून आली, पण मला आठवण नाही राहिली. मग मी प्रतीकला फोन करून सांगितलं की पप्पांना ते चिकन कबाब दे. आम्ही खात होतो तेव्हा मला असं वाटत होतं बिचारे पनीर तर ते नाही खात, म्हणजे कंटाळा आला आहे त्यांना, पण चिकन वगैरे खातात. तर प्रतीकला सांगितलं मी पप्पांना चिकन दे म्हटलं, मी एक पंधरा वीस मिनिटाचा राऊंड मारून येते. आमच्या सोसायटीच्या बाजूलाच मेरू इंटरनॅशनल स्कूल आहे, ते माय होमवाल्यांचंच आहे. तर पहिल्या सोसायटीत राहत असताना मी ह्या स्कूलमध्ये रॅम्प वॉक केलं होतं शो स्टॉपर म्हणून, आणि हैदराबादचे कमिशनर आहे त्यांच्या हस्ते मला ट्रॉफी सर्टिफिकेट देण्यात आलं होतं. चला आता विजेतामधून एक दोन वस्तू घ्यायच्या आहे, अंडी वगैरे घेते आणि जाते मग.